Good morning friends, welcome to new vlog. आपण उठलोय सकाळी तरी पण नऊ वाजता आणि आमच्या घरी आलाय हा माझा भाऊ, हा एकाचा दोन नंबर मुलगा आहे, नीरजचा भाऊ. आणि माझी ही माझी मम्मी आता करते देवपूजा. आमचा देवघर आहे.
ते लोक वेगळे झाले ना.
तो ओटामध्ये इथे राहता ना लालबागला.
आणि हा माझा दोन नंबर भाऊ. हे आमचं मोगऱ्याचं झाड आणि बघा आमच्या झाडाला बघा फुल आलंय. ही माझी मम्मी आता काढून ती देवाला वाहेल ना, एवढंच करणार. मी तर देवघरात जाऊ नाही शकत आंघोळीच्या आधी. हे माझ्या मम्मीचं झालंय. सो फ्रेंड्स, फायनली आपण झालोय फ्रेश. आता आपला वेळ आहे की ब्रेकफास्ट करायचा. ब्रेकफास्टच्या आधी आपण करू देवाला नमस्कार. सो फ्रेंड्स, फायनली देवाला नमस्कार करून झालेला आहे आणि आपल्याला ब्रेकफास्ट करायचाच आहे. त्याच्या आधी आपल्या आपल्याकडे असलेला तो पसार आहे तो आपल्याला आवरायचा आहे. So friends, time to breakfast. मम्मीने केले चहा आणि आपण खातोय बटर. चहा आणि butter pass. So guys, finally breakfast वगैरे झालेला आहे. इथे आपण कपडे पण मशीनला लावलेले आहेत. मशीन होतच आहे तोचपर्यंत आपण आपल्या प्रांजलची केस बांधतो. हे सो गाईज, फायनली प्रांजलची केस बांधून झालेली आहे आणि इथे आमची सो गाईज, ब्लॉग एडिट करायला बसलोच होतो. आता वाजलेत साडेबारा, पण आमच्या प्रांजलला शाळेत सोडायला जायचं आहे, त्यामुळे आम्हाला ब्रेक घ्यावा लागला, कारण रोज पप्पा सोडतात आणि आज पप्पा येणार नाही आहेत. सो आपण जाऊ पहिला तिला सोडायला, मग परत येऊन आपण एडिट करायला बसू आपला ब्लॉग आणि मग जाऊ कॉलेजला. Let's go friends, आपण जाऊ प्रांजलला सोडून येऊ आणि मग परत ब्लॉग एडिट करू, जेवू, मग कॉलेजला निघू. ठीक आहे प्रांजल? किती एक्सायटेड आहे ना प्रांजल तू आज? रोज पप्पा असल्यावर पप्पा काय देतात? आमच्या प्रांजलला फायनली आम्ही शाळेत घेऊन आलोय. त्यांची शाळा दाखवते, थांबा. हा प्रांजल, झालं झालं, मैत्रिणींना आवाज देणं सुरू झालं तुझं. इंग्लिश मिडियम वाल्यांच्या चोचलेच लय.
ए प्रांजल, फायनली आपण प्रांजलला सोडून चाललोय घरी. एक रिक्षा पण भेटत नाहीये यार. आणि एवढ्या उन्हात आपण चालत चाललोय आता. बघू शकता, एक रिक्षा नाही. तर गाईज, फायनली रिक्षा भेटली. आता आपण जाऊ घरी, सगळी कामं वगैरे आवरू आणि मग जेवण वगैरे निघूया कॉलेजला. सो गाईज, आपण प्रांजलला सोडून आलेलो आहे घरी. प्रांजला जरा नर्वस होती, कारण रोज पप्पा असतात म्हणून मजा असते. So friends, time for lunch. चपाती आणि घेवड्याची भाजी. सो फायनली आपण झालो रेडी कॉलेजसाठी. चला निघूया, लेट झालं ऑलरेडी. सो गाईज, आपण आलो आहे कॉलेजला. पण कॉलेजला आल्यावर काय आहे, आमचा पोपट झालेला आहे. लेक्चर नाही आहेत अजिबात. आणि ही बघा, ही आमची मैत्रीण संजना. संजना. गाईज, आपल्या कॉलेजचे लेक्चर तर नाही आहेत, पण यांनी आपल्याला पोस्टर मेकिंग करायला लावले, ते आम्ही तेच करत बसलोय. कशाबद्दल तर कॉन्स्टिट्यूशन डे बद्दल. काय? श्रद्धा ही आमची स्केचर आहे आणि ही आमची अभ्यासू मुलगी संजना. एक कभी तो दिखेगी रे तू. सी, आमचा क्लासरूम. हे सगळे एन एस एस वाले. गाईज, आमचा फायनली हा स्केच रेडी झालाय. आता मॅडम फक्त चेक करतात काही राहिलंय. तुम्ही बघू शकता, आज कॉन्स्टिट्यूशन डेचं तिने एवढं चांगलं स्केच काढलंय. ए श्रद्धा, आमची अभ्यासू संजना, कसं होणार यार आपलं? संजू, बोल काहीतरी यार. काहीच, फायनली आपलं कॉलेज सुटलंय. असंच बसून बसून कंटाळलोय आणि पोरीला आज अभ्यासाचा लय भूत चढलाय. दुनिया घरी चालली आणि मॅडम अभ्यास करतायत. थांबा, बघा, अख्खा रूम खाली झालाय तरी आमचं तेच चाललंय. हे काय काय नमुने राहिलेत.
प्राजक्ता मिस, हाय. खरंच मी ब्लॉग बनवते आज. हां, मी ब्लॉग बनवते आता. ब्लॉग. गाईज, आम्ही आता चाललोय कॉलेजतर्फे, तर तिथे आम्हाला आता नेत आहेत, पण आम्हाला जायचंच नाहीये. सो गाईज, हे आमचे सर आहेत आणि त्यांच्यासोबत आमचा क्लासमेट आहे, ह्याच्यामुळे आम्हाला जायला लागतोय बळजबरी, पण आम्हाला जायचंच नाहीये.
ह्याने बघितलं ह्याने.
हो ना. संजू, संजू तुला या. गाईज, मी मरणार आहे आता, जबरदस्ती मला जावं लागतंय यार. मलाच काय, माझ्या मैत्रिणींना पण जावं लागतंय. मी संजनाची हालत बघा बाय, बिचारीला घरी जायचंय, क्लास आहे, क्लासमध्ये होमवर्क असतो बाबा. बिचारी लहान पोरांसारखा होमवर्क करणार आता आमची संजना. आपण पोहोचलोय कार्यक्रमाच्या ठिकाणी. या दोघींना काय बाबा तोंडी पडली आहेत दोघींची पण.
ए वांग्या, नीट चाल ना, नीट अक्षत. आमच्या सोबत आला ना आमच्या.
आम्ही इथंच ब्लॉग बनवतो. काय आपल्याला इथे कार्यक्रमाच्या ठिकाणी इथे ब्रेकफास्ट भेटलाय, तोच आपला इव्हिनिंगचा ब्रेकफास्ट. सर आमच्या आमच्या सरांची मजा घेत आहेत सगळे. गाईज, इथे आमचा प्रोग्राम आहे कॉलेजतर्फे सव्वीस अकराचं, तुम्ही बघू शकता.
लवकर निघाले तर जाईन. जबरदस्ती घेऊन येईल.
काय ब्लॉगर? हा काय ब्लॉग?
सेकंड इयरला कोण? मी थर्डला आहे. थर्ड इयर तरी पण काय फायदा नाही. हाय क्वालिटीवर नाही ना ठेवतायत.
सो फायनली आपण घरी आलोय. आता भेटू रात्रीच्या जेवणात. चलो बाय. कोणतरी येतंय खालून, थांबा दाखवते. ए, क्या चल रहा है? चुप चुप पे क्या चा खा रहे हो? गाईज, रात्रीचं डिनर आमटी, चपाती, भात, पालेभाजी आणि पापड. या जेवायला सगळ्यांनी. Thank you guys इतका वेळ दिल्याबद्दल. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye, good night.